झुणका भाकर.
हो.
आणि आजचा कोणता वार आहे?
गुरुवार.
गुरुवार.
बरेच दिवस झाले म्हटलं बेसन खाल्लं नाही.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार?
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
इकडं आणखी इकडं काय चालू आहे का आज?
पाणीपुरी खाते मी.
पाणीपुरी खाणं चालू आहे. आणि हे कोण कोण आहे पाणीपुरी खायला? कोण आलेलं आपल्या घरी?
बस.
कोण कोण आहे?
घ्या आई.
चला पटकन इकडे नमस्कार करा. मनू.
नमस्कार. कोण कोण करते नमस्कार?
हा, तर राधिका नमस्कार.
ओय, किती छान केलं.
इकडे कर. हा.
हा, पाणीपुरी खाते दीदी. नमस्कार.
हा, तर मनूचा नमस्कार घेतलेला आहे.
आता देऊ करते, देऊ का?
बोलते पण नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या बऱ्याच वेळा कमेंट केलेले आहे की मनूचा नमस्कार आणि आजीचा नमस्कार सेम आहे.
आणि तू काय खाते? हो, <laughs> मस्त करते.
तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला तर, कारण बरेच जण सांगू राहिले की आजी सारखाच मनूची आहे ते नमस्कार करते.
नाही. हो.
आणि आम्हाला खूप दिवसानंतर आता बरेच दिवस झाले आजीची आठवण आलेली, कारण चालू होतं कंटिन्यू व्हिडिओमध्ये आजी राहत होती.
हो.
पण आता आजी जी आहे ती जालन्याला असल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. खूप दिवस झाले. आता फोन घेऊन आलता की नाही?
फोन केला होता ना.
फोन केलता ना.
ते राधिका.
आई, तू तिखट नाही खाशील.
आणि इकडे मनोज चालू बा पाणीपुरीचं. काय करणार? जमते का तुला पाणीपुरी खाता येते का?
मनू, तुला खाता येते का?
किती मस्त खाते बघ ना पाणीपुरी.
घ्या नाही.
कुठं भूक आहे बाबा. आता जेवण करून आली मी.
घ्या ना दोन.
तर असं आहे, पाणीपुरी म्हटलं की काही असो, 8 दिवस झाले की खूप झाले, पाणीपुरी पाहिजेच आहे ना. आणि इकडे मस्त जोडी भिडलेली आहे पाणीपुरी. ए.
मांडी घाल बस.
खाता येते तुम्हाला?
चंगू. मंगू.
तू बस मांडी.
मनस्वी आणि देव, कारण याच्या टायमाला बरोबर असतात ते हजर. जमले का? चांगले आहे का?
छान आहे, घ्या नाही.
तर सहज म्हटलं चला काय तर घ्यायचं.
येतं.
आज खूप दिवस झाले आता गोड खाऊ खाऊ, आहे ना?
हो.
गोड खाणं खूप झालं होतं पुरणाच्या पोळी.
बोरिंग झालं होतं पण. हा, नाही, तू तिखट नाही खाशील.
का बस तुला?
याच्यात डुबव का म्हणते.
त्या डुबत तर पाणी खाता नाही येत तुला. पाणी लागते फक्त याला, पाणी खाली जाते पूर्ण सांडून. तर असं आहे, पाणीपुरी खाणार आहे आम्ही मस्तपैकी.
तिखट खातो.
हम्म?
तिखट खातो.
तिखट खाता? मिरची पाहिजे का? मिरची.
नाही.
मिरची आहे ना?
हे याच्यामध्ये मिरची.
हे तिथं मिरची.
तिखट पाहिजे का गोड पाहिजे?
तुम्ही खा ना.
गोड भाजी.
गोड पाहिजे?
देऊ का करून?
तू तर तिखट खा तुम्ही.
हम्म.
म्हणजे पाहिजे.
चेंडू हे पाहिजे चेंडू.
चेंडू चेंडू नाही, ते पाणीपुरी आहे.
ते तळलेले नाही त्या घरचे.
पाणीपुरी आहे ना ते.
ते घरचे तळले होते ना एकदा, म्हणून म्हणते तो.
हां, ते गोल गोल येतात मस्तपैकी, पण हे घरचे तळलेले नाही, बाहेरून विकत आणलेले आहे.
चेंडू आहेत का म्हणते. हम्म.
आणि पाणी पण बाहेरचंच आहे. कारण बऱ्याच वेळा आम्ही घरी करून पाहिलं, पण आज वेळेवर कसं जमलं नाही ते कमी वेळेमुळं.
काकू हे
डुबो.
तर मनोजची पाणीपुरी खाणे बघा कशी खाता आहे तर.
तिखट पाहिजे का तुला? हे घे थोडंसं.
मग काय मिरची.
तर असं आहे साधं सिंपल, फक्त पाणी लावायचं त्याला आणि खायचं आहे, कारण बरंच आहे.
मिरची नाही ते.
तर चला आज किचनमध्ये काय केलं तर बघूया आपण थोड्या वेळातच. आपला कंटिन्यू व्हिडिओ बघा तोपर्यंत. काय का काय करता जेवायला?
भाकर बेसन.
बेसन आणि भाकर, झुणका भाकर.
झुणका भाकर. हो.
आणि आजचा कोणता वार आहे?
गुरुवार.
गुरुवार.
बरेच दिवस झाले म्हटलं बेसन खाल्लं नाही.
आत्ताच पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या, तिळगुळ खाल्ला, आता बेसन भाकर.
हो.
तर ठीक आहे, जे काही असेल ते समजेल.
हो.
मस्तपैकी चालू आहे इकडं राधिकाचं.
हो. हे भाकरी केलेले आहे.
आणि भाकरी, भाकरी येतात का पण तुला?
मग.
कसं आहे मस्तपैकी भाकरी केल्या पण.
चार आहेत त्या, चार.
हां, तर आपल्या व्हिडिओमध्ये याच्या आधी भाकरी वगैरे दाखवल्या, पण बेसन वगैरे दाखवलं नव्हती ना.
तीन करत नसतात. हो.
थोडंसं बेसन राहिलं तर इकडेच काय कशाचं बेसन करणार आहे पण आज?
पालक, हे मेथी बेसन.
मेथी बेसन.
हो.
आता मेथी वगैरे आहे, टमाटे आहे. आणि इकडे का तळलेलं आहे वेगळंच वाटत आहे इथं.
हे आहे चिप्स आहेत ना आलूचे.
आलू चिप्स.
हो.
आलू चिप्स कसे काय डिझाईनवाले
हे अशा प्रकारचे रेडीमेड विकत आणलेले होते आपण. पॉकेट मिळतं ना.
बघू इकडं. तर असं आहे ना.
हम्म. पॉकेट मिळतं त्याचं.
हां, तर असं आहे मित्रांनो, आलू चिप्स काढलेले.
आणि पापड तळले.
मी म्हटलं काय आहे आज उपास नाही काही नाही, कसं काय तळले पण?
नाही. तसेच खायला.
तसेच खाण्यासाठी.
त्याची टेस्ट बघायची होती, उपवासाच आहे म्हणून विकत आणला होता आपण.
नाही म्हटलं आईला उपास वगैरे आहे का इकडं?
नाही नाही, आज नाही उपवासाला.
उपास नाही. काय लावे तुले?
उद्या आहे आईला चतुर्थी.
कधी लावले का? उद्याला चतुर्थी.
हो.
तर असं आहे. आणि आता मस्तपैकी बेसन करणार आहे का?
हम्म.
मिरच्याच ठेचा, म्हणजे हिरो बेस मिरच्याचा बेस ठेचा करणार आहे का?
हो, ठेचा काढलेला आहे. ठेच्याचा, ठेचा. हां.
अरे बा. तर आज खाणार आहे झुणका भाकर मस्तपैकी.
झुणका भाकर.
काय असते झुणका भाकर ते पाहणार आहे आपण, कारण बरंच तिकडे चौकट फेमस आहे महाराष्ट्राची झुणका भाकर.
हम्म.
भाकरी केलेलं आहे आणि आता बेसन वगैरे करणार आहे. झुणका भाकर कोण म्हणतात बरं?
त्याचं प्रसिद्ध नावच पडलेलं आहे झुणका भाकर म्हणून.
असं आहे का?
<laughs> महाराष्ट्रीयन डिश आहे ना ती.
बरं, मग म्हटलं आई सांगेल का? आईला तुला माहीत आहे?
नाही नाही, मला नाही माहिती.
नाही.
झुणका भाकर माहित आहे, पण काऊन म्हणते ते नाही.
हां,
<chuckles>
तर एक वेळेस कमेंटमध्ये सांगा काय असते, का बरं नाव दिलं आहे झुणका भाकर असं का म्हणतात तर. पण हां, फेवरेट डिश आहे, पण असं आहे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, बरंच काय आम्हाला पण माहिती नाही आहे की झुणका भाकर काऊन म्हणतात तर.
मराठी फेमस डिश आहे ती आपली महाराष्ट्रीयन. हं. हां.
तर फक्त एवढा माहिती आहे की बेसन भाकर करतात म्हणून त्याला झुणका भाकर म्हणतात. तर आहे त्याला काहीतरी रिझन
हो, असेल ना. मला पण नेमकं नाही माहिती.
नाही माहिती, फक्त खायचं काम करायचं.
हं. <laughs> नाही हो, माहिती असायला पाहिजे पण.
<laughs>
असं खायचं काम करायचं का?
तर मस्तपैकी झुणका भाकर वगैरे करणार आहे. तर असं इकडे ठेचा आहे मस्तपैकी हिरवा घेतलेला आणि मेथी.
हं.
तर झुणका भाकर म्हणतात पण ॲक्च्युली झुणका भाकरचा प्रकार वेगळा आहे, है ना?
हो.
काहीच बेसन असंच करतात.
हो. असं म्हणजे?
बेसन भाजून करतात, कालवून करतात.
कालवण.
तर असं आहे झुणका भाकरचं सर्व. आणखी काय काय केलेलं आहे?
आणखी हेच साधी डिश आहे आज खाण्यासाठी.
तर ते कार्यक्रम वगैरे प्रोग्राम झाले का आपले, जे हळदी कुंकाचे होतात, पाय धुण्याचं वगैरे,
हो, झालेत ना. विनाचे पाय धुतलेले आहेत सर्वांनी.
लोट वगैरे करणं झाले असेल ते पण झालेलं आहे.
हो, लूट पण झाली.
पण त्याने सांगितलं एका वेळेस शॉर्ट व्हिडिओमध्ये तुझं नाव चुकलं होतं.
हो.
कोणतं नाव चुकलं होतं?
तेच रुसलेल्या कृष्णाला राधे.
डबल व्यवस्थित सांगशील आता, पुन्हा दुरुस्त करून. आता तर सुधारावं लागेल तुला.
<laughs>
साडी वगैरे नसलं तरी चालेल, पण ते चूक सुधारण्यासाठी एक वेळेस तुला व्हिडिओमध्ये म्हणावं लागणार आहे.
रुसलेल्या कान्हाला पाहिजे होतं ना? मग?
कधीही राधाच रुसत असते.
हां. <chuckles> मग रुसलेल्या राधा रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास.
<laughs> तर मग ते उखाणा डबल घ्यावं लागणार आहे तुला आता.
है ना? विजयरावांचं नाव घेते मकर संक्रांती. नाही, मकर संक्रांतीला खास.
तर असं आहे, ठीक आहे.
ते नेमकं आठवत नाही वेळेवर.
हां, त्यावेळेस खूप घाई होती म्हणून तसं झालं ते.
आपण करतो बरं. हो.
ॲक्च्युली होत नाही तसं. बऱ्याच जणांनी कमेंट वगैरे केल्या. तर ठीक आहे, नाव तर व्यवस्थित झालं, पण थोडंसं राधाकृष्णाचं मागं पुढे झालं.
थोडंसं चुकलं ते. हां.
पण शेवटी राधाकृष्ण एकच आहे.
कृष्णाला रुसवलं मी. राधाला रुसवलंच नाही.
राधा रुसत असते, कृष्ण मनवत असते.
पण कृष्णालाच रुसवलं. हं.
तर ठीक आहे, जे काही असेल ते. तर असं आहे मित्रांनो. तर आज मस्तपैकी राधिकान केलेला आहे झुणका भाकर,
हं.
मस्तपैकी ते खाणार आहे आज आम्ही, कारण आज आहे गुरुवार. दाखवा का एक वेळेस सर्व.
हे बेसन केलेलं आहे.
तर बघा मित्रांनो, असं केलेलं आहे बेसन वगैरे, मेथी बेसन, कारण जसं करता आलं तसं करतात बऱ्याच वेळा.
मेथी बेसन. हो.
आणखी बेसन कशाचं करू शकतात?
आणखी
कढी बेसन, आंबट बेसन, आणखी
हो, आंबट बेसन. आणखीन आपण मुंगाच्या डाळीचे बेसन बनवू शकतो.
मुगाच्या डाळीचं.
भिजू घालून.
तर हे सध्या बेसनाच्या डाळीचं आहे ना, बेसनाचं, हरभऱ्याच्या डाळीचं.
हां, हरभऱ्याच्या डाळीचं.
बेसनाची डाळ नसते तर हरभऱ्यापासून बेसन तयार होते.
विकतच्यापेक्षा घरच्याच चांगलं लागते बेसन, दळून आणलेलं.
तर असं आहे मित्रांनो. आणि विशेष सांगायचं तर हे आहे घरची डाळ, जे की दळून वगैरे आणलेलं चक्कीवरून, त्याचं हे केलेलं.
हो.
म्हणजे जसं की बाहेरचं दुकानातलं बेसन भेटते तर ते थोडंसं वेगळं लागते नाही का चवीला?
हो, चवीला वेगळं असं.
फक्त पांढरं पांढरं दिसते ते, पण एवढं लालसर नसते. पण हे कसं घरचं बेसन, डाळीचं बेसन असलं घरच्या डाळीचं, ते छान लागते आणि चवीला पण चांगलं लागते आणि दिसायला पण लालसर वगैरे बेसन वगैरे येतं छानसं.
हो, छान लागतं.
तर असा आहे आजचा व्हिडिओ. आणि इकडे बेसन मस्त भाकर सोबत वगैरे एकत्र, की खूप दिवसानंतर खाणार आहे, कारण बरेच दिवस झाले बेसन वगैरे केलं नव्हतं.
हो. बेसन केलंस.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
आणखी
आणखी फेसबुकला फॉलो करा, लाईक करा, कमेंट्स करा.
खूप सारं आहे. आणखी तू चॅनलवर व्हिडिओ टाकत नाही आहे तुझ्या दुसऱ्या चॅनलवर?
हो ना, टाकते ना.
कधी?
करते ना चालू आता. म्हणजे 3-4 व्हिडिओ टाकलेले आहे त्याच्यावर.
चॅनलचं नाव सांगशील एक वेळेस?
Radhika recipe channel.
Radhika recipe channel असं आहे.
हो.
ॲक्च्युली तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ तर याच्यावर यायला पाहिजे होता. ठीक आहे, जसं आलं तसं घेतो आम्ही.
हो.
कारण बऱ्याच वेळा काही या चॅनलवर कंटेंट नसले तर आम्ही हे पण व्हिडिओ घेऊ शकतो रेसिपीचा.
हां हां.
तर कधी दुसरा पण घेतो. तर असं आहे मित्रांनो. तर आईचं पण असतेच बऱ्याच वेळा चालू व्हिडिओमध्ये, कारण आज आईनं वगैरे केलेलं नाही आहे, राधिकानं केलेला स्वयंपाक.
हो. हो. <laughs>
सुनबाई आल्यावर असं असते म्हणा, आराम भेटेच. तर असा आहे मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा, लाईक करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye मित्रांनो.